हॅलो दोस्तो, कशा आहात? तुमची दिवाळी कशी चालली? चांगली आहे ना? चांगलीच राहू दे. तर आज मी बनवते, माझ्या आईकडं आलेली मी, माझ्या माहेरी म्हणजे पिंपण्याला आलेली आणि मी आज तुम्हाला एकदम बेस्ट रेसिपी दाखवणार आहे आणि ती आहे माझ्या आईची रेसिपी. ती आहे मुंगाची चकली. मुंगाची चकली कशी बनवायची? मग मूग आणि मूगची डाळ आणि मैद्याची चकली बनवते. तर आणि ही रेसिपी माझ्या आईची आहे. तर चला मग बघूया आई कशी बनवते. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला डिटेल दाखवणार आहे आणि कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चला मग बघूया कशी आहे.
तर तुम्ही बघू शकता, हे बघा किती कुरकुरीत आली. मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती छान आणि कुरकुरीत आहे आणि एकदम काटेदार आहे, जशी की आपल्याला पाहिजे तशी. खूप टेस्टी आणि चवदार आलेली आहे. चला मग बघूया याची रेसिपी काय आहे.
ठीक आहे.
तर इथं आम्ही एक कपडा घेतलेला आहे, त्याच्यात 1 किलो मैदा घेतला, तो पूर्ण मी त्याच्यात टाकून देईल.
काय? नाही, म्हणून मी मोठी पातळी घेतली आहे.
पूर्ण तो मैदा 1 किलो मैदा पूर्ण घ्यायचा आहे आणि तो कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि चांगला व्यवस्थित बांधायचा आहे, ज्याच्याकडून कुठून मैदा बाहेर कोणी घ्यायला म्हणून आणि त्याला जे पाणी ते लोक लागायला त्या हिशोबाने असं वापून घ्यायचं आहे तो आपल्याला मैदा आहे. बघा, मी इथं आता पूर्ण मैदा घेऊन घेतलेला आहे.
माशी आहे तर आहे ना का मग सगळं मग मला द्या बरं का मग.
तर वाटलं तर तुम्ही गाळून पण घेऊ शकता, नाही तर आम्ही काही हा गाळला नाही डायरेक्ट.
कशा कशा संख्या कशात ना मला बी द्या मग. मग हा ना मग.
तर त्यानंतर बघा, बघून घ्या, बघा तुम्ही मी कशी बांधणार आहे.
थांब थांब थांब, मी बांधते थांब.
आणि ह्याच पद्धतीने तुम्ही रुमाल घ्या,
साईडने पडेल बरं का ते.
नाही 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 बाबा, घेते ना.
काही घ्या, त्याच्याने असं पक्कं बांधून घ्यायचं आणि मस्तपैकी हे करायचं.
तू कुकर आण आई, कुकर आण ना तो.
ते मग त्याच्याच एक कपडा घ्यायचा आणि त्याच्याने पक्कं बांधायचं, म्हणजे ज्याच्याकडून तिथं त्याच्या वाफ या पाणी जायला लोको त्या हिशोबाने पूर्ण पॅक बांधायचं. आता इथं मी कुकर घेतलेला, कुकरच्या खाली थोडंसं पाणी आणि रिंग ठेवलेली आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, थोडंसं पाणी लागतं, जास्त नाही लागत.
ते झाकण बी आण, शिट्टी आण.
तर रिंग आणि पाणी ठेवलं, त्याच्यावर एक कढई ठेवली, आईची छोटी कढई होती ती, आणि इथं असं लावून दिलं आणि हे झाकण लावून द्यायचं.
रिंग आणि ते ते वरती घेतो ती बघ, ते नळाला टांगली.
झाकण लावायचं, जसं आपण नॉर्मल शिट्टी घेतो तशी एक 2 ते 3 शिट्ट्या घेऊन द्यायच्या.
दे ना तू आता. दे ना तो काय म्हणे पुढं कसं आहे कसं आहे कसं आहे माहिती
आता तुम्ही किती बनवता त्याच्यावर
तो महिने काय चांगली नाही आपण
2 ते 3 शिट्ट्यांवर होऊन जातं, जास्त काही गरज शिट्टी लागत नाही.
शिट्टी.
फक्त ती आपल्याला वाफायची आहे, जास्त काहीच करायचं नाही आहे.
तर इथं मी आता झाकण लावून दिलं आणि आता मी ते शिट्टी लावेल.
मीडियम गॅस ठेवायचं.
आणि ठीक आहे ना.
इथं आता मी आणि गॅस मिडियम ठेवायचा,
फुल ठेवू.
गरम होतं ना, कमी करायचं.
जास्त फुल वगैरे नाही करायचं, मिडियमच ठेवायचा गॅस आणि त्याच्याने ते शिजून द्यायचं.
पावशेर ना?
तर आता इथं 1 किलो मैद्याला पावशेर मूग डाळ घ्यायची आहे. आता ही फोतरीची डाळ आहे, म्हणजे आमची घरी बनवलेली डाळ आहे. पाहिजे तर तुम्ही इथं रेडीमेड डाळ पण वापरू शकतो, त्याचं काही हरकत नाही आहे.
बस.
आणि ही बघा, ही पावशेर डाळ घ्यायची आहे, म्हणजे 1 किलो मैद्याला पावशेर डाळ घ्यायची.
फटका मी आता.
इथं हे थोडीशी पाण्यात भिजत ठेवून दिली, कारण की जे फोतरं आहे बाकी डाळींना ते निघून जाईल म्हणून त्याच्यासाठी फोतरे
पप्पांचं ते अल्टरनेट बंद होतं ना का? एक आठवडा फर्स्ट एक आठवडा सेकंड.
पप्पांचं डिपार्टमेंट बदललं ना.
म्हणजे पूर्ण फोतरं निघायला पाहिजे असं काही नाही, फोतरं राहिलं तरी चालेल पण.
बदललं ना.
आणि ते काढून घेते. इथं शिट्ट्या होत आहे, तर जवळजवळ 2-3 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आणि त्यानंतर मग गॅस बंद करायचा, हवा काढून सण ते पोटी जी आपण ठेवली ती काढून घ्यायची.
तीन घ्यायचे.
आता इथं आम्ही ते मी काढताना तुम्हाला नाही शूट करू शकले.
दोन अजून घेऊ एक.
तर इथं मी आता डाळ टाकते शिजायला. मूग डाळ आहे, डाळला लवकर शिजून जाते, तुम्हाला तर माहिती आहे मूग डाळचं.
होऊन जाईल अजून एक.
तरी आई म्हणे 2-3 ग्लास पाणी टाक, मग मी तेवढं टाकलं.
बस.
आणि तर 2-3 टाकलं मी आणि नंतर मग इथं हे लावून दिलं आणि शिट्टी. तिथंही हा पण गॅस थोडासा मिडियम ठेवायचा, फुल ठेवायचा नाही आहे.
गॅस मॅडम ठेवू ना.
मिडियम गॅसवर शिट्ट्या होऊ द्यायच्या. तर बघ इथे मी आता हा कुकर ठेवून दिलेला आहे आणि शिट्ट्या होऊ
बस.
राहू दे ना, कर ना थोडंसं.
द्यायच्या. आता ह्या शिट्ट्या होतात तोपर्यंत जे आपण पोटी मैद्याची केली, मैद्याची बांधलं होतं ते सोडून
बस.
ते कचरा काढले बरं का ते.
घेऊया.
हां, ते सगळं ओलं सगळं काढून घेऊ ना.
आता जेव्हा आपण ही सोडतो ना, त्याच्या आजूबाजूला जे ओलं ओलं लागलं असेल तर ते काढून घ्यायचं आणि जे मधलं जे कोरडं कोरडं असतं ते राहू द्यायचं.
काय नाही गं एवढं.
आता इथं ओलं काहीच लागलं नाही साईडला, म्हणजे पाणी बिलकुल गेलंच नाही.
हे
बाहेर पाणी गेलं ना तो मैदा साईडने पूर्ण ओला होतो.
मग घेऊ सगळं
तर तो ओला कधी झाला तर तो काढून घ्यायचा आणि
परत मध्ये मोडू ना.
हा, तरी टाकतात जर.
फक्त मधला जो कोरडा कोरडा असतो ना तोच वापरायचा. आता याला साईडने ओलापणा आलाच नाही, कारण की मी पूर्ण पॅक बांधलं होतं. आणि हे बघा, जो ओला भाग आहे ना तो बरोबर रुमाला चिटकून राहिलेला आहे आणि कोरडा कोरडा
परत याच नको घेऊ ना.
नाही.
भाग बरोबर निघतोय. बघा तो तुम्ही बघू शकता.
आणि हे बघा, या पद्धतीने सगळं रुमाला काढून घ्यायचं. पण मग जे जास्त ओलं असलं ना गचगच, ते घ्यायचं नाही आहे, ते टाकून द्यायचं.
हे बाई, हे लोक घेऊ ना.
हे बघ, हे मी जेवढं माझ्या कोरडं कोरडं होतं तेवढं मी सगळं काढलं, बाकीचं तो ओलं आहे ते आता ते मी राहू दिलं, ते काही काढलं नाही. आता इथं
मोडू नाही नाही काढलं ना.
जेव्हा आई म्हणायला लागले ना मी फोडू का, मग आई म्हणे आधी बघ तिथं ओलं वगैरे काही आहे का, तर मग पाहिलं तर काहीच नव्हतं.
चांगलं आहे का? चांगलं आहे.
हे गरम गरमच मोडायचं का तसं काही नाही?
नाही ना.
तर आता हे जे ना एक एक फोडून घ्यायचा, मस्त बारीक चुरा
लवकर मोडी जात असे.
बरं.
तुझ्या हात चांगले का हो?
करायचा आणि बारीक चुरा करून मग त्याच्यात आपण ते लगेच परत चाळून पण घ्यायचं गाळणीने, कारण की मग त्याच्यात गोठोळ्या वगैरे काही राहूनच जातात. आपण किती बारीक चोळलं तरी त्याच्यात थोडंफार राहूनच जातं.
जास्त गरम आहे.
हं.
ते हे बघा, आम्ही दोघंजण मिळून, आई आणि मी दोघंजण मिळून करतोय. आई मला सांगते आणि मी तशी करते.
पडले.
बघा इथं याला बघा ओलं फुलं आहे, मी ते काढते.
ते ओलं नको का?
हं. तो ओलं जे असतं ना
हे बघा, हे मस्तपैकी असं बारीक
हं.
ते नाही पाहिजे.
करून काढून घ्यायचं. हे बघा इथं परत याला ओलं भाग आहे तो मी काढून घेते आणि तो साईडला ठेवते.
थोडं पण नको.
ते ओलं शिजलेलं असतं ना, हे वाफून गेलेलं असतं, हे कुठं वाफवलेलं असतं ना.
आणि ही रेसिपी अगदी सोपी आहे, खूप कठीण आहे असं काही नाही. पण मग आईने मला भरपूर वेळ शिकवली, मला नाही जमत. पण मग
पूर्ण
नाही ना, मामान बहिणीशी काढत
तरी म्हणतात चला आता ही आपण आईकडनं परत एकदा शिकू आणि तुम्हालाही दाखवू.
आपण त्या करणार वर राहतो सगळं सगळ्यांकडे.
आणि माझ्या रोहन, माझ्या मिस्टरांना खूप आवडते ही मूग डाळचे चकली.
काय म्हणजे उलटा चांगलं भेटे नाही ते एका गांडावर
तर म्हणतात चला आता आईकडनं परत एकदा
मग मकार बाई शेती.
पूर्ण करू का?
बनवू.
हे पूर्ण करतो.
नाही, बंद कर.
मी दिवाळीला आली म्हणजे बनवते आईकडनं आणि ते करतेच. आणि यावेळेस मी घरी ट्राय करणार आहे, परत एकदा करून बघेल. मी परत एकदा ट्राय करणार आहे, आले तर चांगली गोष्ट होऊन जाईल.
बाबा आले.
ते बघा आता इथे चाळून घेते मी मस्तपैकी.
काय किती वाजले?
सोपी काही खूप कठीण नाही आहे.
6:30.
माझं म्हणजे ना मेन म्हणजे सगळं छान येतं, पण मग तळायचे मी गडबड करून देते आणि ते असे मऊ होऊन जातात.
आहे ना.
आईचे जसे कुरकुरीत येतात ना तसे नाही येत. ते बघा इथं आहे ना आता हे मस्तपैकी चाळून घेतोय मस्तपैकी.
लाईट.
आणि आईने एकदम बारीक चाळणी घेतली होती आणि तिच्याने
जा तू लावून दे.
लावली काढून.
चाळायचं म्हणे, कारण की जेवढं बारीक चाळता आलं तेवढं भारी.
लावू दे का?
तुम्ही बघू शकता चाळताना गठोळ्या राहत आहे, आई तिथंच मोडते आणि मी पण इकडं मोडते.
भाव परत बाहेर गेला.
हं?
भाऊ परत बाहेर गेला.
आईला सांगते मी इथं टाक, इथं चोळते. आणि नंतर मग हे हळूहळू आम्ही सगळं चाळून घेतलं आणि ह्याच पद्धतीने मस्तपैकी चाळायचं.
मी बनवते, पण मग आईसारखी चांगली येत नाही माझी. पण मग म्हणतं चला आज आईची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. आणि आईच्या अशा भरपूर रेसिपी आहेत ज्या मी तुमच्यासोबत एक एक शेअर करेल. जसं वेळ आला तसं तसं मी एक एक रेसिपी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. ते ॲक्च्युली प्रॉब्लेम हे होऊन जातो की मला तिथं राहायला जास्त दिवस मिळत नाही, म्हणून मग मी ते बनवत नाही, बनवू शकत नाही. आणि आई इथं जास्त येत नाही, कारण की आईला इथं यायला वेळ भेटत नाही.
ते इथं टाकून द्या तो
कोणतं?
तर मग आता ह्या पद्धतीनं, तर ह्या पद्धतीने मी आता हे सगळे चाळून घेते.
तो गाळणीत. टाक इथं टाक.
आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता किती छान चाळलं गेलं हे बघा. हे आता आईने इथं टाकलं आणि ते मी परत त्याच्यात चोळून गेली.
गॅस कमी करो.
आणि हे बघा शिट्टी झाली आणि पाणी सगळं बाहेर निघायला लागलं
काय विषय?
काही दिसलं नाही, ते फोत्र आहे ना, ते हॉलमध्ये अडकून त्याच्यामुळं.
कुकरमधून. पटकन गॅस कमी करायला गेली आणि तो गॅस बंद केला आणि हे केलं.
वाज
तर इथं मी चोळते आणि
वाज नाही घ्या ना.
नाही, हॉलमध्ये.
चोळून चोळून आईला ते देते आणि आई चाळते. खूप म्हणजे ना यालाच थोडा जास्त वेळ लागतो, नाही तर बाकी काही नाही.
नाही बंद करू.
आता इथंही मी आईला विचारून एक एक मसाले टाकते.
आई,
जसं की मी तुम्हाला सांगते मसाले.
लाल हळद, लाल मिरची, जिरं पावडर, अजून
जिरं, लाल तिखट,
तिळी
तीळ तीळ घेतले, तीळ कुठे?
हळद, हिंग,
आपलं हाई
काय?
ओवा, जिरं
ओवा.
हो.
पावडर, परत तिळी, मीठ, हे सगळे वस्तू टाकायचे.
हे बघा. हं?
हे बघा आता मी आधी ओवा टाकते, नंतर मग तीळ टाकेल.
बस.
हे बघा याच्यात तीळ आहे, तर तीळ टाकेल.
जिरा पण देऊ काही दळायची.
तीळ सगळे टाकू?
हा टाकेल. हा नाही दे आपण.
आणि नंतर मग ना ही तीळ झाली.
म्हणजे पुढची आपण.
त्यानंतर इथं आईने जिरं आणि ओवाची पावडर बनवली होती, तीही आईने टाकली.
तिखट एवढं टाकून देऊ, लाल तिखट?
लाल तिखट टाकलं. एवढं सगळं टाकून दिलं.
नाही ना थोडं.
लाल तिखट आईला विचारलं आणि टाकून दिलं.
जास्त तिखट तिखट नको ना.
आणि त्यानंतर मग
नाही होऊन जात.
नाही, जास्त तिखट नाही ना मग.
नको नको.
आईने हे जिरं आणि ओवाचं पावडर केलेली होती, तीही टाकली.
एवढं बस.
कारण की आई म्हणे त्याची जिऱ्याची पण टेस्ट यायला पाहिजे.
आई हाय टाकू हिंग.
नुसतं जिरं दळलेलं नव्हतं म्हणून मग
आहे का पावडर?
मग हा तेवढ्या.
जिरं आणि ओवाची ते पूड टाकली.
हो.
थांब, येते.
टमाटर.
ही आता हळद टाकली आणि त्यानंतर थोडंसं हिंग टाकेल.
2 चमच भरपूर होऊन जाईल ना?
आणि बाकी हे बघा इथं हिंग घेतलं मी, आता हे हिंग टाकलं.
आता अशी जरा टाकी घ्यायचं.
आणि त्यानंतर मग
जरा नाही खायचं का तुला?
काय?
बालुशाही.
मीठ टाकेल, चवीनुसार मीठ टाकायचं.
आई, हे बघ, हिंग भरपूर आहे ना.
हम्म.
मीठ टाकलं.
ओ, मी मीठ नाही टाकलं.
नाही.
यानं झाकण.
चालते हे बघ.
इथं थोडासा रोहनचा कॅमेरा हे झाला, कारण शूट रोहन करत होता, त्यालाच करायला
नाही, दुसऱ्या कॅमेरा आहे थांबा.
तुझा मोबाईल कुठे जातो?
लावलं होतं मी शूट. तर हे मीठ टाकलं, आईकडनं मीठ काढून घेतलं मी आणि मीठ टाकलं.
बघायला.
आणि नंतर मग हे सगळं चांगलं मिक्स करायचं.
अजून काय टाकायचं?
ते घे ना, ते टाकाय ना.
हां, तू एवढंच बघ, तू जेवढं काढून दिलं ना मला सगळं टाकलेलं.
वाटलं तर तुम्हाला तेल पण टाकायचं, पण आईने आम्ही काही तेल
एकच झाकण.
हो, ते
नव्हतं टाकलं. तेल नव्हतं टाकलं, फक्त एवढंच साहित्य टाकलं होतं.
बंद करून देऊ मग.
आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं.
मिक्स करायला सुरुवात करायची सांगायचं.
आणि आता जी आपली मूग डाळ होती ती जी शिजवलेली ती टाकायची आणि ती चांगली मिक्स करून घ्यायची.
तो नाही टाकलं.
इथं आता मी ही मूग डाळ आहे जी आपण शिजवून घेतली,
मिक्स करून घे ना.
गरम पाणी करतो.
चांगली मिक्स करून घ्यायची आणि ती थोडी थोडी टाकायची. हां, आणि इथं गरम पाणी घ्यायचं भिजायला, थंड पाणी घ्यायचं नाही आहे, गरम पाणी घ्यायचं होतं,
टाकू नाही.
हां, मग टाक ना.
गरम पाणी घ्यायचं. गरम पाणी आता आधी ना मूग डाळ आहे ना ती टाकायची, ती चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि जेवढं पाणी लागेल ना ते गरम पाणी घ्यायचं, थंड पाणी घ्यायचं नाही. गरम पाण्यात ते म्हणजे असं कोमट पाणी घ्यायचं, त्याचं खूप गरम नाही, कोमट पाणी घ्यायचं आणि कोमट पाण्यामध्ये तो पूर्ण गोळा भिजायचा आहे.
लटक नाही ना.
आणि त्यानंतर मग हे पूर्ण हे करून घ्यायचं आणि मग तो आपला गोळा तयार करायचा.
हां, जास्त
जास्त गरम पाणी नाही घ्यायचं, कोमटच घ्यायचं, जास्त हे नाही घ्यायचं.
निघू शकते पण ते. पण जास्त पक्की नसेल अटकली ना.
तर इथं बघा मी ही मूग डाळ सगळी काढून घेतली. आईचं चालू होतं सगळं काढ सगळं, पण पुन्हा ते बाकीचं ना लागलेलं आहे खाली ते नाही घ्यायचं, खाली
कपडा वगैरे काय ते.
ऐकायचं म्हणा, एक होतच नाही.
जे लागून जातं ना ती डाळ घ्यायची नाही, फक्त वरवरची जेवढी चांगली असली ना तेवढी टाकायची, थोडीशी लागून जाते.
करू मिक्स.
आता डाळ आता गरम असल्यामुळं मी चम्मचनेच मिक्स करेल, कारण की खूप गरम होती डाळ आणि डाळ गरम असल्यामुळं आपल्याला पाणी बी कोमट असं गरम घ्यायचं, ज्याच्याकडून ते मिक्स होईल आणि त्याच्यानेच कुरकुरीतपणा येतो. आईला मी विचारलं होतं तर आई म्हटली त्याच्यानेच कुरकुरीतपणा येतो म्हणे.
जवळजवळ आपल्या हे 1.5 किलोच्या का 1 किलोच्या चकल्या झाल्या.
थोडंसं कोमट पाणी घ्यायचं गरम
एकच किलो म्हणा.
एकच किलो.
भिजायच्या वेळेस. आणि हे बघा मस्तपैकी आले होते चकल्या, खूप छान झाल्या होत्या.
त्यामुळे नाही का एकत्र.
मोहन वगैरे टाकायची गरज नाही ना तेलात
मला तर असं वाटायचं अजून बनवू.
नाही नाही.
हे जवळजवळ म्हणजे 1 किलोच्या चकल्या झाल्या होत्या आणि भरपूर झाल्या होत्या, खूप झाल्या होत्या त्या.
त्याचं पाणी टाकलंच तुला.
आईने जवळजवळ मला दिल्या, माझ्या दोघं वहिनींना दिल्या, परत घरासाठी पण ठेवल्या घरी.
हा, ते गरम पाणी करेल ना तू ते.
म्हणजे भरपूर झाल्या होत्या आमच्या या चकल्या. आता इथं मग आई मला गरम पाणी करून देते, गरम पाणी हे करते.
हे स्टीलचं घेतलं होतं.
गरम गरम पाणी ठेवायला ठेवलं आणि
याचं.
हो ना, चकलीचं ना हे.
ते गरम पाण्यानेच भिजायचं आहे.
हम्म.
हे बघा, हे बघा, आईने मला आता गरम पाणी दिलं.
टाकायचं.
गरम पाण्यात मी आधी ना कुकरमध्ये टाकायला
आई खडू नको जास्त.
ना.
लावलं आईला गरम पाणी,
खडू नको जास्त.
नाही.
की याच्यात टाक, म्हणजे आपण ते राहिलेलं जे आहे ना ते सगळं मिक्स करून घेऊया. जास्त पाणी नाही लागत नंतर, कारण की आपल्या डाळमध्ये पाणी असतंच ऑलरेडी, म्हणून मग वरून काही पाणी जास्त लागलं नाही मला, थोडंसंच लागलं, पण मग
भिजायला गरम पाणी वापरायचं ना? कोमट का जास्त
कोमट.
बऱ्यापैकी लागलं होतं.
कोमट?
म्हणजे जवळजवळ तुम्ही बघू शकता ग्लास या
टाकू कर
थांब.
1.5 ग्लास पाणी लागलं मला, अगर अंदाज घेतला तर.
लागेलच नाही.
कारण की जास्त पाण्याची गरज आलीच नाही, कारण की बरंच ना ते जे
नाही म्हणा करू का बाजू मस्त.
हां, थोडंसं कर.
डाळमध्येच ते भरपूर भिजलं गेलं होतं.
काय खाल्ली वड टाकू.
आता ते गरम लागत होतं मला, म्हणून मग मी थोडं थोडं हातानेच हे करत होते.
हां हां, टाक.
नंतर मग मी तो हे करत होते, चम्मचने करत होते.
हाताने जास्त व्यवस्थित मिक्स करते तर मग गरम गरम आहे
हा, पण ते गरम आहे
आणि नंतर
ना.
ना. हां, गरम आहे ना.
मग थोडंसं कोमट झालं ना, मग मी हातानेच म्हणजे
ते थोडंसं थंड झालं का
हम्म.
चांगलं मिक्स झाल्यानंतर मग मी हाताने केलं
मग हाताने करते.
ते चम्मचने व्यवस्थित हे होत नाही
आणि हाताने इतका पटकन गोळा झाला तो, खूप पटकन गोळा झाला, कारण चम्मचने होत नाही
हं.
ते चम्मचवरचं मग काढत राहिलं.
लवकर गोळा. तर इथं बघा, बघू शकता तुम्ही, मी हळूहळू सगळं गोळा एकत्र सगळं करते आणि आता मी हाताने करेल.
थांब, गरम आहे अजून.
आई मध्ये मध्ये हे करते, मी करू का, मी करू का, म्हणते नाही करते म्हणते मी.
नाही मग करतो मी अर्धाच किलो ना करतो.
हं.
ते कसं गरम होतं ना, मग आईला कसं वाटतं जाणू गरम
दोन हात करतो लगेच.
हे किती?
लागतंय, करते.
1 किलो नाही.
पण नाही तर लगेच ते काय खूप वेळ लागला असं काहीच नाही.
1 किलो मैदा घेतला ना तुम्ही?
मस्तपैकी मग मी काय केलं, आधी छोटे छोटे
हम्म.
अर्धा किलो मैदा घेशील, मग डाळ आप्प अर्धा पाव.
2-3 गोळे तयार केले आणि नंतर मग त्यांना एकत्र केलं. हो, मी तसंच केलं. मग थोडं थोडं हे केलं, 2-3 गोळे बनवले आधी सुरुवातीला, म्हणजे ज्याचे ज्याचे
तशी दुकानची डाळ बी चालेल ना?
आता गरमी तांदूळ आता तुम्ही गरमी ना.
गोळे झाले ना ते ते गोळे बनवले, ते साईडला ठेवले आणि मग थोडंसं अजून पाणी
नाही, असं एक तुला विचारते, दुकानची पण चालेल ना?
हो ना, चालेल ना.
टाकून मग मी परत एक गोळा बनवला आणि परत एक गोळा बनवला आणि नंतर मग ते सगळ्या गोळ्यांना एकत्र करून चांगलं चोळलं आणि चांगलं चोळल्यानंतर मग मी ते एक गोळा तयार झाला आपला.
तुम्ही डायरेक्ट बोलायचं मी दिसतीशे तर मी घरने जाय खासू मरनो मग तुम्ही दुकान ना खा कशा बी खा.
म्हणजे गोळा तयार करायला खूप वेळ लागतो, पण मग एकदा झाला ना सुंदर होतो तो गोळा, खूप छान होतो.
हो, थोडं पण अजून घेते.
मी बिघडून जाय आवाज ठसका लागत नाही खावा टाइम.
तर मग हे आम्हाला ना तिखट कमी झालं होतं आईला, तर मग अजून परत तिखट टाकलं थोडंसं. आणि आई म्हणे तिखट म्हणजे असं हे नाही आलं. आता हे बघा, मी तर ना छोटे छोटे आधी
आई खाली
खाली काय ते
2-3 गोळे तयार करून घेईल आणि आईने नंतर ना मग मी खाली घे म्हणे काही तर या चक्करमध्ये खाली सांडून गेलं.
ठिकाणी.
आणि आता हे बघा, मी इथं आम्ही ना तर आई पण आता मला थोडंसं मदत करायला लागली. इथं मी बघा आता इथे छोटे छोटे 2-3 गोळे तयार केले आणि मग नंतर थोडंसं
हे गरम करतो.
नाही, ते हे सरकतंय ना, म्हणून म्हटलं.
गरमच लागतं ते, आता गरम आहे ना म्हणून मग ते थोडं गरम लागणारच आहे.
गरम राहिलंच.
तर हे बघा इथं मी मस्त पैकी आता थोडं थोडं घेऊन मग ते एकत्र करते आणि नंतर मी एक मोठा गोळा तयार करेन.
थांब.
ते थोडंसं गरम असल्यामुळं तो वेळ लागतो.
कर बंद.
हे बघा इथं माझा आता गोळा तयार आहे.
देतो का?
तुम्ही बघू शकता खूप छान झाले होते चकल्या आणि टेस्टी. आता मी कागदावर तुम्हाला करून दाखवते. आणि नंतर हे बघा एवढं पाणी उरलं आमचं. आईने भरपूर पाणी तयार करून दिलं होतं, पण तेवढं पाणी लागलंच नाही ते. मी म्हणते तुम्हाला 1 या 1.5 ग्लास पाणी लागलं, जास्त लागलंच नाही गरम पाणी. हे बघा तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे. बघा बघा रोहन जवळून दाखवतोय तुम्हाला. हे बघा, आणि तुम्ही सहज हाताने लगे उचलू शकता आणि ते
एक एवढंच करा ना.
जास्त मोठे नाही.
तळू शकता.
नाही.
हे बघा मस्तपैकी झाले. हे बघा खूप छान झाले आणि खूप सुंदर पण झाले. आणि एकदम मिडियम गॅसवर तळायचे आणि तेव्हा ते कुरकुरीत येतात. टाकायच्या वेळेस ना फुल गॅस ठेवायचा, नंतर मग मिडियम करून द्यायचा.
खेळते कोणते?
आईची टेक्निक आहे ही, माझ्या आईने सांगितलं होतं मला तळायच्या वेळेस. मी ना आधी तुम्हाला दाखवेल मी काय गडबड केली होती. एक छोटीशी गडबड झाली माझ्याकडनं, मी तुम्हाला दाखवेल नंतर. मग आई म्हणे राहू दे मी तळते म्हणे, तू लोक तळू असं तसं बोलायला लागले. पण आईने सगळे तळले आणि तुम्हाला मी दाखवते ती गडबड माझ्याकडनं काय झाली होती. तर गडबड ही बघा किती झाली होती,
आणि मी तळू का?
पण ते कशी कडक यायला पाहिजे बरं.
सगळे असे मोकळे मोकळे झाले होते माझ्याकडनं.
ए, कमी कर गॅस.
हे माझे सुरुवातीचे ते बघा कसे मोकळे मोकळे झाले.
माझाच आहे ना.
तर आईने मला सांगितलं जेव्हा आपण तेलात टाकतो ना म्हणे तेव्हा फुल गॅस ठेवायचा आणि नंतर मग कमी करायचा.
तू नाही का घेऊन दिलेला? ओमला डेटचे पैसे आले होते, त्याच्यावर घेऊन दिले होते तू.
आणि एकदा तेल गरम, चांगलं गरम तेल झालं का मग मिडियम गॅस ठेवायचा, मिडियम गॅसवर तळायचे, ना कमी करायचं ना जास्त. आता हे सुरुवातीचं तेल होतं, जास्त गरम झालेलं नव्हतं म्हणून सगळे माझे मोकळे मोकळे <laughs> झाले. म्हणजे तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि मग तळायचे. ही आईची टेक्निक होती. तर हे बघा किती छान तळले आईने, बघा बघू शकता आईचे पण 1-2 झाले मोकळे, पण मग माझे तर सगळेच मोकळे होत होते. मग नंतर मग आईने सगळे तळले आणि खूप छान झाले तळून आणि टेस्ट पण खूप छान लागला. वडिलांना बी गरम गरम दिले, रोहनने बी गरम गरम खाल्ले. तर हे बघा रोहनने 1-2 बनवले, नंतर मग मी बनवले.
काय?
कारण रोहन गेला होता फटाके फोडायला. बाबांचं चालू होतं फटाके फोड फटाके फोड, मग तो गेला फटाके फोडायला आणि आम्ही बनवते चकल्या. हे बघा आई तळते.
मला वाटलं मी तळेल आणि आईला बसू देईल, पण मग नाही झालं तसं. आईलाच उभं राहावं लागलं. हां, नंतर मग हे बघा, हे सगळ्या चकल्या जशा या पद्धतीने आम्ही तयार केल्या आणि खूप छान आणि कुडकुडीत झाल्या. इथं रोहनने शूट केलं होतं माझं तळताना, बनवताना. खूप छान म्हणजे खूप सुंदर चकली झाली होती. मला खूप आवडते. आम्ही तिघं भाऊ बहिणींना आम्हाला खूप आवडते ही माझ्या आईची बनवून रेसिपी. आणि तुम्ही ना अशी लांब चटक एक बनवून नंतर गोल बनवू शकता, ते बी चालेल, तेही करू शकता. म्हणजे इतकं इतकं सोपं आहे ते, कारण खूप सुंदर चकली झाली होती आणि टेन्शन नाही भाजणीचं त्याचं, मस्त येतात चकल्या. आणि याच्यात कधी अजून तुम्ही लेलीमीठ मसाला टाकला तर किती छान येतील. खूप हे बघा, इथं पण मी शॉर्ट व्हिडिओ केला होता. मी रोहनला विचारत ती शॉर्ट व्हिडिओ किती ह्याच मिनिटाचा पाहिजे वगैरे. हे बघा, मस्त वेगळे तळत होते आई, खूप छान आलं त्या आईच्या तळ आले होत्या चकल्या.
25 ते 20 ते 25 तळायचं.
20 ते
25 सेकंदाचं शक्यतो.
आणि त्यानंतर मग ही माझ्या आईची रेसिपी होती म्हणून खूपच छान आले ते. बघा, इथं सगळ्या तळून झालेल्या आहेत. मी आता तुम्हाला एक तोडून दाखवते. बघा, हे बघा, हे बघ किती छान कुरकुरीत आली आहे. आवाज तुम्हाला ऐकायला आला असेल. तर माझ्या आईची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, कशी आवडली, आवडली का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला मग, ही माझ्या आईची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा कशी झाली चकली. तर चला मग पुन्हा भेटूया अशा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.